सातारा जिल्ह्यातल्या कराडमध्ये एक अशी विहीर आहे जी फक्त पाणी साठवण्यासाठीच नाही, तर बाराव्या शतकात जेव्हा शत्रूंची आक्रमणं व्हायची तेव्हा लपण्यासाठी आणि वस्तूंचा साठा करून ठेवण्यासाठी वापरली जायची. इतकी गूढ या विहिरीची रचना आहे. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्राचा पंधरावा भाग आणि आपण बोलतोय कराड इथल्या नकट्या रावळ्याच्या विहिरीबद्दल. कराड शहराच्या वायव्येला एक टेकडीवरती पंताचा कोट परिसरात ही पायविहीर आहे. दगड, चुना आणि पांढऱ्या मातीमध्ये ती विहीर बांधली आहे. पंताचा कोट आणि त्या कोटमधील पाण्याच्या पातळीपर्यंत घडीव दगडांच्या प्रशस्त पायऱ्या असलेली ही प्राचीन गूढ विहीर साधारण एक्केचाळीस पॉईंट पाच मीटर लांब आहे आणि त्या तीस पॉईंट पाच मीटर लांबीचा सोपान मार्ग आणि खाली अकरा बाय अकरा मीटर चौरसाकृती इतकी खोली विहीर आहे. दगडी प्रवेशद्वार असलेल्या विहिरीमध्ये उतरण्यासाठी चौऱ्याऐंशी पायऱ्या असून आतल्या बाजूला असलेल्या कमानीवरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत ही ऐतिहासिक विहीर बांधण्यात आली होती. सतराशे पन्नास मध्ये विहिरीबाबतची एक नोंद आहे. त्या नोंदीनुसार या विहिरीचा उपयोग केवळ पाणी साठवण्यासाठी नाही, तर शत्रूशी लढताना दबा धरून बसण्यासाठी आणि कदाचित महत्वाच्या वस्तूंचा साठा करण्यासाठी देखील कोठार म्हणून केला जात असावा. विहिरीमध्ये दगडी बांधकामात विशिष्ट अंतरावरती सलग खाचा ठेवलेल्या आहेत. त्यामुळेच वेळ प्रसंगी त्यामध्ये मोठ्या लाकडी किंवा लोखंडी तुळ्या ठसून या विहिरीचे सहा ते सात मजल्यांमध्ये परिवर्तन करणं सहज शक्य होत असावं. आजही काही खाचांमध्ये लाकडी तुळ्या दिसून येतात. त्या त्या टप्प्यांमध्ये उतरण्यासाठी जिने देखील ठेवलेले आहेत. स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना असल्यामुळं या विहिरीची केंद्रीय पुरातत्व विभागाकडे राष्ट्रीय स्मारक म्हणून नोंद करण्यात आली आहे.